नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. निवडणुकाची रणधुमाळी ऐन रंगात आलेली असतानाच आता प्रत्यक्ष निवडणुकाच जाहीर झाली आहेत. एकीकडं महायुतीची फिल्डिंग सुरू आहे तर दुसरीकडं महाविकास आघाडीची जुळणी सुरू आहे. पण महाविकास आघाडीचा प्रॉब्लेम काय झाला आहे, त्यांना सध्या उमेदवारच मिळत नाही आहेत. उगीच हात दाखवून अवलक्षण कशाला, निवडणुकीला उभं राहून पराभव कशाला, असल्या काहीतरी विवंचनेत त्यांचे उमेदवार आहेत. तर ही पार्श्वभूमी. आता एका आजची माझी vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे एक फुल दोन हाफ, 100% सुफडा साफ. एक फुल दोन हाफ, 100% सुफडा साफ. महाआघाडीत एक फुल दोन हाफ एकत्र आलेत. तिघामधनं विस्तव जाईना, धास्तावून सैरभैर झालेत. यांची गणितं यांना सुटेनात, वंचित मध्येच घुसतंय, नको तिथं हटून बसतंय, पण त्याला कोण पुसतंय? काँग्रेस फुल आहे, फुटलेले दोन पक्ष हाफ आहेत. भिंतीवर डोकं आपटण्याचे मनसुबे साफ आहेत. मोदी द्वेषाचा रोग जडलाय, हक्काचा मतदार नडलाय, कार्यकर्ता बुडलाय, रडत राऊत पुरता उघडा पडलाय. आघाडीची प्रत्येक बैठक ऐका, आघाडीची प्रत्येक बैठक वादाचा नवा मुद्दा पुढे येतो. फुलच्या नाड्या दिल्लीत, दोन हाफचा जीव जातो. सध्या उमेदवार मिळेनात, सध्या उमेदवार मिळेनात निवडणूक लढवायला, वाघाचं कातडं मिळेना, आहेत ती गाढवं मढवायला. मंडळी, ही होती आजची माझी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रमंडळींना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. सध्या देत असलेल्या भरभरून प्रतिसादाबद्दल खूप खूप धन्यवाद.